धन्य झालो प्रभू धन्य झालो. श्री गुरु भेटीमुळे मी निघालो. श्री गुरु भेटीमुळे मी निघालो. श्री
करोति वाचालं पंगुं लंघयते गिरिं यत्कृपातमहं वंदे परमानंदमाधवं, परमानंदमाधवम्. गेले 25 वर्षापासून जो हा उपक्रम संभाजीनगर शहरामध्ये चालू आहे, त्या उपक्रमानुसार ह्या वर्षी म्हणजे 2024चा हा लीळा चरित्र पोथीचा कार्यक्रम आदरणीय श्रीमान सुधाकर भाऊ थोरात म्हणजेच आमचे सर यांच्याकडे अत्यंत सुंदर रीतीने पार पडला. आणि ह्या समाप्तीच्या कार्यक्रमानिमित्त आपल्यांना सर्वांनाच आहे अतिशय सुंदर त्यांचं वक्तृत्व आहे. सर्वांच्या मनापर्यंत पोहोचल असे त्यांचे मांडण्याची शैली आहे. अशा ह्या बाबांच्या वाणीतून आपण हे एक महिन्यापासून चरित्र ऐकत आहात. त्याचा प्रत्यय जे वासनिकांनी आपल्या अनुभवाचे बोल बोलले त्यामधून आपल्याला आलेलंच आहे की ते चरित्र त्यांच्या किती हृदयापर्यंत पोहोचलेलं आहे, ते ज्ञान त्यांना कसं मिळालेलं आहे. कारण आपण म्हणत असतो की लीळाचरित्र काय आम्ही पण वाचतो, आम्ही पण ऐकतो, परंतु त्याचा यथोचित अर्थ आपल्या हृदयापर्यंत पोहोचणे हा एक महत्वाचा उद्देश असतो. कारण एक म्हातारे गृहस्थ राहत होते त्यांच्या नातवासोबत. एक दिवस ते घर साफ करत असताना भिंत सारवत होते. सारवता सारवता त्या म्हाताऱ्या बाबांना विंचू चावला. त्यांच्या नातवाने बघितलं, बाबांनी सांगितलं नातवाला, जा डॉक्टरकडून औषध घेऊन ये. नातू पळत पळत गेला, डॉक्टरांना सांगितलं, डॉक्टर साहेब, डॉक्टर साहेब, माझ्या आजोबांना विंचू चावले, औषध द्या. नातवाजवळ डॉक्टरांनी औषध दिलं आणि सांगितलं, जिथं चावलं तिथं नेऊन लाव. नातू पळत आला, औषध घेतलं, पटकन गेला, भिंतीला औषध चोळलं.
पण बाबाच्या काही वेदना थांबेना, बाबाची वेदना वाढतच होती. तेव्हा तो विचार करू लागला, मी औषध लावलं तरी वेदना का जात नाही? तेव्हा तो पुन्हा डॉक्टरकडे गेला आणि पुन्हा विचारलं, डॉक्टर साहेब तुम्ही दिलेलं औषध तर मी लावलं. डॉक्टर विचारतात, तू औषध लावलं पण कुठे लावलं? ते म्हणे तुम्ही सांगितलं होतं की जिथं चावला तिथं त्या जागेवर नेऊन लाव. तेव्हा डॉक्टरांनी त्याला समजून सांगितलं की बाबा औषध भिंतीला नाही, तुझ्या बाबाच्या ज्या हाताला चावला आहे त्या जागेवर लावायचं. म्हणजे हे जे तत्वज्ञान जे आहे आपण वाचतो, आपल्याला माहित असतं, पण त्याचा जो यथार्थ जो भाव आहे, त्याचा जो अर्थ आहे तो समजवण्यासाठी ह्या सद्गुरूंची, ह्या साहित्याचार्यांची, ह्या ज्ञानरूपी गुरूंची, संतांची आपल्याला खरी गरज असते. कारण आपल्यामध्ये अशी निष्ठा तयार होण्यासाठी, जसं आता उकिरडे भाऊंनी सांगितलं, मोडके भाऊंनी सांगितलं, मोडके बाईंनी सांगितलं की त्यांच्यावरून मला आज लुखाईसाचा एक प्रसंग आठवला. आपण बघतो, आपण ऐकलेलं आहे लुखाईसा बाबुळगावकर. ह्या बाबुळगावच्या एक साध्वी, त्यांनी परमेश्वराचं नाम स्वीकारलं. त्यांना भट्टोबासांकडून नामस्मरण प्राप्त झालं, अनुग्रह प्राप्त झाला आणि तो प्राप्त झाल्यापासून त्यांच्या मनामध्ये ही तळमळ निर्माण झाली की मला केव्हा परमेश्वराचा मार्गात जायला भेटेल, मला केव्हा त्याग करायला भेटेल, मी केव्हा स्वामींनी सांगितलं तसं आचरण करू शकेल. अशी तिची तळमळ, तिची भावना वाढत गेली. तिने तिच्या पतीला ती व्यक्त केली की मला संन्यास घ्यायचा आहे. परंतु पती काही महानुभाव पंथी नव्हता, त्याची काही इच्छा होत नव्हती. परंतु तिने दुसरा पर्याय निवडला, कारण पत्नी ही पतीची अर्धांगिनी असते, म्हणजे त्याच्या सगळ्या बाबी तिला माहीत असतातच. म्हणून तिने त्याला सांगितलं की मला संन्यास घ्यायचा आहे, अगोदर एक काम करायचंय. म्हणे काय? म्हणे मला तुमचा दुसरा विवाह करून द्यायचा आहे, तुमची व्यवस्था करूनच मी जाईन. असं म्हटल्यावर पती तयार झाले. तिने एक मुलगी बघितली, आपल्या पतीचा विवाह त्या मुलीशी करून दिला. त्यांचा प्रपंच सुरळीत होईपर्यंत 2-3 महिने त्या तिथंच राहिल्या आणि तो सुरळीत चालू झाला असं लक्षात आल्यावर एक दिवस त्या गुपचूपच निघून गेल्या आणि जवळच नागदेव आचार्यांचा आश्रम होता, त्या आश्रमात जाऊन त्यांनी संन्यास घेतला. संन्यास घेतल्यानंतर आचार्यांनी त्यांना रिद्धपुराला पाठवलेलं आहे. रिद्धपूरला गेल्यानंतर स्वामींच्या परिवर्ती आचरण करू लागल्या. देह कृश झालं. अतिशय प्रत्येक गोष्टीचं आचरण करत करत त्यांनी तिथे 6-7 महिने काढले. पुन्हा त्या भट्टोबासांकडे आल्या. भट्टोबासांकडे आल्यावर आचार्य त्यांना म्हणतात की आता तुम्हाला एक काम आहे. त्या विचारतात, आपण जे सांगाल ते मी करायला तयार आहे. तेव्हा आचार्यांनी सांगितलं की तुम्ही ज्या गावात राहत होतात तिथे जा, तिथे जाऊन भिक्षा मागा. किती अवघड गोष्ट आहे. ज्या गावामध्ये आपण थांबून दुसऱ्यांना दान देत होतो, जिथे आपण स्वतः लंगर लावत होतो, लोकांना दान धर्म करत होतो, त्या गावामध्ये जाऊन आपण भिक्षा मागायची म्हणजे साधी गोष्ट नाही. परंतु गुरुची आज्ञा, लुखाईसा तयार झाल्यात, त्या गावामध्ये गेल्यात. त्यांनी भिक्षा मागायला सुरुवात केली. त्यांच्या स्वतःच्या दारासमोर गेल्या. पूर्वाश्रमीचं त्यांचं ते घर, भिक्षा म्हणून शब्द टाकला. त्याबरोबर त्यांचा जो पती होता तो घरात धार्मिक होता, महानुभाव पंथी जरी नसला तरी तो धार्मिक होता. तो भिक्षा घेऊन बाहेर आला. त्याने भिक्षा वाढली आणि वरती मात्र चेहऱ्याकडे पाहिलं नाही. भिक्षा वाढली आणि वापस निघाला. तेव्हा लुखाईसा म्हणतात, आपण आम्हाला ओळखलं? तो आवाज ऐकल्यानंतर ते मागे वळून बघतात, हा आवाज तर ओळखीचा वाटतो. अरे, ह्या तर आपल्या पूर्वाश्रमीच्या पत्नी. तो अत्यंत श्रद्धेने त्यांच्या चरणावर माथा ठेवतो आणि विनंती करतो, चला मध्ये. त्यांना मध्ये नेतो, बसायला टाकतो, त्यांचे पाय धुतो, त्यांचं पायवणी पितो. पूर्वाश्रमीचा जो देहाचा पती आहे तो त्या साध्वीचे चरण रज घेतो. हे सामर्थ्य केव्हा येतं? जेव्हा तिची निष्ठा आपली तेवढी श्रेष्ठ असेल, त्या परमेश्वरावर आपला तेवढा विश्वास असेल, तेव्हा आपण हे सामर्थ्य आपल्यामध्ये सुद्धा निर्माण करू शकतो. आणि आपली निष्ठा कशी आहे? आपली निष्ठा, आपण निष्ठावान कधी बनू, कधी होईल आपली अशी निष्ठा, अशी आपल्याला तळमळ पाहिजे. आपली निष्ठा एक दिवस यांच्यासोबत, एक दिवस यांच्यासोबत, एक दिवस त्यांच्यासोबत. अरे, ह्यावर मी एक छोटस उदाहरण सांगते. एक व्यक्ती होता, तो महादेवाची भक्ती करत होता. त्या महादेवाकडे मागायचा काही काही, परंतु एक दिवस गेला, महादेवाच्या पिंडीवर एक उंदीर येऊन ते फुलं, तो प्रसाद ठेवलेला पेढे ते खात होता. त्याला बघून याच्या मनामध्ये विचार आला की अरे, ह्या महादेवापेक्षा बहुतेक हा उंदीर श्रेष्ठ असला पाहिजे, कारण हा प्रसाद महादेवाचा प्रसाद हा खातो, हा नैवेद्य याचा खातो. मग आपण आता आजपासून उंदराची भक्ती करत जाऊ. मग तो त्या दिवसापासून उंदराला नैवेद्य आणू लागला, उंदराची भक्ती करू लागला. उंदीर गलेलठ्ठ झाला आणि एक दिवस असं तो उंदराला खाऊ घालत असताना तिथे एक मांजर आला, त्याने पाहिलं आणि त्या उंदराला खाऊन टाकलं. ते बघितल्यानंतर त्या माणसाला वाटलं की अरे, ह्या उंदरापेक्षा हा मांजर श्रेष्ठ आहे, कारण हा याला मारून टाकतो म्हणजे याच्यात जास्त पावर आहे, याची भक्ती केली पाहिजे. तो त्याची भक्ती करू लागला. मांजराला रोज दूध, दही वगैरे जेवण तो देऊ लागला. आणि नंतर एक दिवस असं झालं, त्या मांजराला त्या एका कुत्र्याने पाहिलं आणि त्यांनी त्या मांजराला मारून टाकलं. मग ह्याला वाटलं की मांजरापेक्षा कुत्रा श्रेष्ठ आहे, याची भक्ती करायला पाहिजे. मग तो कुत्र्याची भक्ती करू लागला. कुत्र्याची भक्ती करत असताना रोज आपल्या भाकरी याला वाढली की हा कुत्र्याला टाकायचा, नमस्कार करायचा. हे दृश्य त्याची पत्नी बघू लागली. एक दिवस ती पतीला वाढत असताना तो कुत्रा आला, पतीनं आपली भाकर टाकली. तिनं ते दृश्य पाहिलं, ही गरम गरम करून पतीला वाढत होती, परंतु पतीचं लक्ष मात्र कुत्र्याकडे. हिला राग आला, ही घरात गेली, चुलीमध्ये जळतं लाकूड होतं ते आणलं आणि कुत्र्याचं फेकून मारलं. त्याबरोबर कुत्रं केकाटत निघून गेलं. माणसाला वाटलं ह्या कुत्र्यापेक्षा श्रेष्ठ आपली पत्नी आहे, हिचीच भक्ती आजपासून केली पाहिजे. आपली अशी निष्ठा आहे. ही निष्ठा अशी असण्याचं कारण काय की आपल्याला ह्या तत्वज्ञानाचं ज्ञान नाही. आपण कधी स्मृतीस्थळ बघत नाही, कधी आपल्या चरित्र बघत नाही. बघितलं तरी तो आपल्या सोयीने आपण अर्थ काढतो, परंतु त्याचा यथार्थ अर्थ आपल्याला जर घ्यायचा असेल, त्याची जाणीव करून घ्यायची असेल तर या संतांचा, या ज्ञानियांचा योग आपल्यापर्यंत आला पाहिजे. त्यांच्या मुखाने आपण ते ज्ञान श्रवण केले पाहिजे, तरच आपल्यामध्ये तशी निष्ठा निर्माण होईल. जसे संत श्रेष्ठ केशराज व्यासांनी पंडित व्यासांसाठी आपला देह प्राण प्राणाला लावलं, आपला देह त्यांच्या समोर ठेवला. दोघं गुरुबंधू विजन अटनक्रमे जात असताना एका यवनाने त्यांच्यावर हल्ला केला आणि त्या हल्ल्यामध्ये जेव्हा बघितलं त्या केशराज व्यासांनी की आता पंडित व्यासांवर हा यवन हल्ला करणार आहेत, तेव्हा केशराज व्यास स्वतः त्यांच्या समोर उभे राहिलेत आणि आपला देह अर्पण केला या धर्मासाठी, या एका मोठ्या पंडितासाठी आपला देह त्यांनी स्वतःचा त्याग केला. हा त्याग निर्माण होण्यासाठी ते ज्ञान आपल्याला आवश्यक आहे, तेवढी निष्ठा आपल्यात निर्माण व्हायला पाहिजे. आणि हे निष्ठा निर्माण होण्यासाठी असे सत्संग होणे गरजेचं आहे, अशा ह्या सद्गुरूंचा सहयोग येणं गरजेचं आहे. म्हणूनच आज मी थोरात सरांना अतिशय मनातून धन्यवाद देते की त्यांनी हा योग आपल्या सर्वांसाठी उपलब्ध करून दिला. आणि आज मी उकिरडे भाऊंचं, मोडके भाऊंचं हे वक्तव्य ऐकलं तेव्हा मला असं वाटायला लागलं की पुढच्या वर्षी पलीकडच्या गल्लीत एक मोठा असा मंडप असेल आणि एक मोठा अनुसरणाचा योग आम्हाला ते दृश्य बघायला भेटेल अशी मी परमेश्वराकडे प्रार्थना करते. आणि असेच आणखीही सगळ्यांना ह्या मार्गाकडे जाण्याचा योग लवकर प्राप्त हो अशी मी परमेश्वर चरणी प्रार्थना करून मी माझ्या लांबवलेल्या दोन शब्दांना विराम देते. धन्यवाद. दंडवत प्रणाम.
धन्यवाद.